अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजारमध्ये वीट भट्ट्यांमधून निघालेल्या विषारी धुराने आज पहाटे नागरिकांचा श्वास कोंडला. आरोग्य धोक्यात असताना प्रदूषण नियंत्रण यंत्रणेची गंभीर उदासीनता उघडी पडली आहे. आज पहाटे चोहोट्टा बाजारमध्ये जे घडलं ते केवळ धुराचं प्रदूषण नव्हतं, तो नागरिकांच्या जीवाशी थेट खेळ होता. अकोट तालुक्यातील संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असलेल्या वीट भट्ट्यांमधून दगडी कोळसा जाळल्याने निघालेला काळा कुट्ट, दाट आणि विषारी धूर पहाटेच्या शांत वातावरणात सर्वत्र पसरला. काही क्षणातच संपूर्ण परिसर धुराच्या चादरीत गुदमरून गेला. श्वास घेणं कठीण झालं, डोळ्यात जळजळ सुरू झाली, घसा खवखवू लागला. लहान मुलं, वृद्ध आणि दमा व श्वसन विकाराचे रुग्ण सर्वाधिक त्रस्त झाले. घराबाहेर पडणं अवघड झालं. हा धूर आरोग्यास किती घातक आहे याबाबत कोणताही संशय नाही. दमा, श्वसनविकार, डोळ्यांचे आजार आणि हृदयविकाराचा धोका वाढवणारा हा विषारी धूर रोजच्या रोज हवेत मिसळतोय. मग प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असताना संबंधित यंत्रणा नेमकी करतायत तरी काय? प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रदूषण थांबवत नाही, आरोग्य विभाग फक्त रुग्ण मोजतोय. मग नागरिकांनी श्वास कुणाच्या भरोशावर घ्यायचा? सामान्य नागरिकाने कचरा जाळला तर दंड, पण मोठ्या वीट भट्ट्यांनी धूर सोडला तर मूकसंमती, असा दुहेरी न्याय अकोल्यात सुरू आहे का? नियम आहेत, परवानग्या दिल्या जातात, पण प्रत्यक्षात तपासणी नाही, नियंत्रण नाही, कारवाई नाही. आजचा हा धुराचा कहर केवळ घटना नाही तर इशारा आहे. वेळीच ठोस कारवाई झाली नाही तर उद्या याची किंमत नागरिकांना आपल्या आरोग्याने मोजावी लागेल. आता तरी यंत्रणा जागी होणार का, की अकोल्याला गुदमरू देण्याचाच निर्णय घेतला आहे? हा थेट सवाल नागरिक विचारत आहेत.